आणि जे काही हल्ला झालाय हा तालिबानी हल्ला आहे, लक्षात ठेवा. निखिल वागळेंना जिवंत मारण्याचा जो प्रयत्न झालाय हा तालिबानी हल्ला आहे आणि या हल्ल्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी सर्वप्रथम निषेध करतो. निखिल वागळेंवर काही तथाकथित गावगुंडांनी, जे सत्ताधारी पक्षाचे आहेत, सांगायला हरकत नाही ते भाजपचे आहेत, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. अक्षरशः त्यांचा घातपात सुद्धा झाला असता. उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्र पाहत होता, कारण लाईव्ह सगळ्या टीव्ही चॅनल्सवर बातम्या प्रसिद्ध होत्या. जे गावगुंड गाडी फोडत होते, वर थयथया नाचत होते, संविधानाचा अवमान करत होते. अहो एवढंच काय, संविधानाचा अवमान करत असताना लोकशाहीची लक्तर सुद्धा वेशीवर टांगली जात होती आणि तरी सुद्धा या गावगुंडांवर पोलिसांनी किरकोळ गुन्हे दाखल केले. कदाचित जीव मारला असता मग मात्र गुन्हे दाखल केले असं म्हणायला हरकत नाही, कारण असं त्यांच्या एकंदरीत कृतीतून दिसतं. पुणे पोलिसांनी भाजपचे शहर अध्यक्ष, त्यांचे कार्यकर्ते यांच्यासोबत ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला निखिल वागळेंचा, त्यांना सुद्धा एकत्र मध्ये करून ज्यांनी वागळेंचा जीव वाचवला अशा लोकांवर पण गुन्हे दाखल केले. काय चमत्कार आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे की नाही हा कल्पनाचा आणि विचार करण्याचा भाग आहे, पण त्याच्या पुढे जाऊन भादवी कलम 143, 188, महाराष्ट्र पोलीस कायदा 37(3) आणि 135 प्रमाणे गुन्हे दाखल केले. हे सगळ्यांवर गुन्हे दाखल केले. अरे ज्यांनी अंगावर हल्ला केला, ज्यांनी गाड्या फोडल्या, ज्यांनी दहशत निर्माण केली, तुम्ही असीम सरोदेंचं ऐका, ते काय म्हणले की मी वकील आहे, आजपर्यंत जीव कसा वाचवायचा असतो, जीव कसा जाऊ शकतो किंवा अत्यंत वाईट प्रसंग अचानक कसा काय ओढवला, या सगळ्या गोष्टी मी स्वतःने गाडीच्या आतमध्ये काचा फोडत असताना दबून अनुभवल्या. साहेब, ही साधी गोष्ट नाही. या देशात भारतीय संविधान आहे, कायदा आहे, आमचे पोलीस बांधव सुद्धा कायदा पाळणारे आहेत. पण वाईट वाटतं, सारखं कायदा रक्षण करणाऱ्या लोकांना त्रास दिला जातो आणि कायदा मोडणाऱ्यांना मिठीत घेतलं जातं. कदाचित सरकारकडून भाजपच्या लोकांनी गोंधळ घातला म्हणून त्यांना आता चांगलं महत्व सुद्धा प्राप्त होईल. ही आमच्या इथल्या देशाच्या राज्याच्या लोकशाहीची गणित आहेत सध्या. पण लक्षात घ्या, खरं तर एका पद्धतीनं, एका प्रकाराने भाजपच्या आणि त्यांच्या सगळ्या म्हणजे गुंड का म्हणायचं, का राज्यातलं जे सध्याचं वातावरण आहे, राजकीय परिस्थिती आहे आणि संजय राऊत साहेब रोज एक फोटो ट्विट करून सांगतायत की बघा या नेत्यांचे, प्रमुख कारभाऱ्यांच्या राज्यातल्या कुणासोबत फोटो असतात. आता त्यांचे कार्यकर्ते सुद्धा त्याच प्रवृत्तीनं वागतायत. मी नेहमी सांगत असतो, पूर्वाश्रमीचे गुंड हे राजकारणात व्हाईट कॉलर त्या ठिकाणी घालून आता दहशत निर्माण करतायत. आमच्या राज्यामध्ये, आमच्या देशामध्ये आम्हाला सर्वसामान्य माणसं आहोत आणि सर्वसामान्य माणसाला जर अशी दहशत निर्माण करणारी लोक भर रस्त्यावर, बघा सार्वजनिक रस्त्यावर साधं आंदोलन करायचं म्हटलं, पत्र दिलं तर सार्वजनिक वाहतुकीला अडथळा येऊ नये म्हणून त्या ठिकाणी लगेच कारवाई होते, लगेच 149ची नोटीस येते. आणि ह्यांनी तर भर रस्त्यावर सगळ्या माध्यमांवर तुम्ही बघितले, बघा हे फोटो कसे आहेत. हे फोटो सांगतात आम्ही ठरवून, आम्ही जाणीवपूर्वक हे सगळं दहशत निर्माण करण्यासाठी करतोय आणि त्यांच्यावर गुन्हे, सामूहिक गुन्हे त्या ठिकाणी दाखल केले जातात. म्हणजे कायद्याचा सोयीनं दुरुपयोग करून, जाणीवपूर्वक कायद्याला बगल देऊन माननीय पोलीस प्रशासनाला, पोलीस बांधवांना सुद्धा त्या ठिकाणी प्रेशराईज करून चुकीच्या पद्धतीनं कायदा वापरला जातोय. हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि जे काही हल्ला झालाय हा तालिबानी हल्ला आहे, लक्षात ठेवा. निखिल वागळेंना जिवंत मारण्याचा जो प्रयत्न झालाय हा तालिबानी हल्ला आहे आणि या हल्ल्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी सर्वप्रथम निषेध करतो. हल्ला हा अत्यंत चुकीचा आहे, पण ह्या सगळ्या हल्ल्याखोरांना, या गावगुंडांना खरं तर अटक व्हायला पाहिजे होती, का अटक झाली नाही? आमचा खडा सवाल आहे की ज्यांनी हल्ला केलाय त्यांच्यावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल झाले पाहिजे, पण ज्यांनी हल्ला परतून लावलाय त्यांना त्या गुन्ह्यामध्ये घ्यायची काय गरज आहे? त्यांच्यावर गुन्हा दाखल करायची काय गरज आहे? असा कुठला त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने कायदा वापरला जातोय आणि चुकीच्या पद्धतीने कारवाई होतीये. कारण प्रश्न असा आहे, प्रश्न इतका भयानक आहे, प्रश्न हा समजून घेण्यासारखा आहे. प्रश्न हा समजून घेत असताना प्रश्न हा इथल्या लोकशाहीशी निगडीत आहे की आम्हाला आमचं बोलण्याचं, आम्हाला आमचं सांगण्याचं, आम्हाला आमची भूमिका मांडण्याचं जर स्वातंत्र्य नसेल तर हे जाणीवपूर्वक तुमच्यावर हुकुमशाही गाजवत आहेत. मित्रांनो, हिटलरचं उदाहरण तुमच्या समोर आहे. हुकुमशाही करून हिटलरने सत्ता मिळवली, पण हिटलर हुकुमशाही जगू शकला नाही, लक्षात ठेवा.
लोकांना छळलं, लोकांना अक्षरशः कशा पद्धतीनं मारलं. हुकुमशाही ही एका क्षणानंतर रसातळात सुद्धा जात असते. मित्रांनो, हे पुणे फार शांत आहे, शांतच ठेवायचंय. कायद्याचं रक्षण करणारं पुणे रक्षण केलंच पाहिजे. या महाराष्ट्राला, या देशाला राज्यघटना कुणी दिली? आमच्या महाराष्ट्रातल्या युगनायकांनी दिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. त्या महाराष्ट्रात तुम्ही आम्ही राहतो. आज त्यांचं गुणगान गात असताना कायदा मात्र चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी वापरला जातोय, याचं मनस्वी दुःख होतं. म्हणून मी आपल्या समोर बोलायला आलो. आणि माझा साधा प्रश्न आहे की वागळेंना जीवे मारण्याचा प्रयत्न करणारे जे काही गुंड आहेत त्यांना अटक का झाली नाही? त्यांच्यावर किरकोळ गुन्हे कसे काय दाखल झाले? अरे याच्यापेक्षा भयानक गुन्हे तर साधं स्टेटमेंट दिलं तरी गुन्हे दाखल होतात. ही जर परिस्थिती असेल तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आमचं मूलभूत हक्क अधिकार, आम्हाला भारतीय राज्यघटनेने दिलेले हक्क अधिकार, आता आम्ही त्याचं काय करायचं? आम्हाला हे लोक वापरू देणार आहेत की नाही असं कदाचित लेखकांना वाटेल, पत्रकारांना वाटेल. अहो, या देशात प्रत्येक जो कोणी माणूस आहे त्याला हे वाटायला त्या ठिकाणी वेगळं समजायची गरज नाही. पण मला या माध्यमातून एक गोष्ट सांगायची आहे, तमाम पुरोगाम्यांनो किंवा परिवर्तनवाद्यांनो, आता तरी विचार करा. सरकारबद्दल काय भूमिका घ्यायची की नाही घ्यायची तुमचं तुम्ही ठरवा. विरोधी पक्षाबद्दल तुम्हाला काय भूमिका घ्यायची की नाही घ्यायची तुमचं तुम्ही ठरवा. ठरवा तुम्ही कुणासोबत जायचंय किंवा जायचं नाही. पण आम्हाला भारतीय नागरिक म्हणून आम्हाला आमची लोकशाही ही समतेची, समानतेची आणि बंधुतेची, कुणाचाही द्वेष, मत्सर, राग, जातीवाद, घाणेरडेपणा आणि सगळ्यात महत्त्वाचं सार्वजनिक हित पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी गदारोळ करून, मस्तवालपणा करून आमच्यातमध्ये जे कोणी दहशतवादी म्हणजे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतील किंवा दहशतीचं वातावरण निर्माण करतील त्यांच्यावर सुद्धा कायद्याने वचक ठेवली पाहिजे. कायदा जर सगळ्यांसाठी असेल तर कायदा हा सोयीनं का वापरला जातोय? खरं तर त्या सगळ्यांना कठोर शासन झालं पाहिजे होते. मी माननीय गृहमंत्री महोदयांचं स्टेटमेंट ऐकलं, मी माननीय पालकमंत्री महोदयांचं स्टेटमेंट ऐकलं आणि ते म्हणतात प्रत्येकाचे फोटो बघा, कोणकोणत्या व्हिडिओत गोंधळ घालतंय, गाड्या फोडतंय, काचा फोडतंय, मारण्याचा प्रयत्न करतंय, त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल करा. पालकमंत्री महोदय, दादा सगळं खरंय, पण तुमचेच लोक त्या ठिकाणी गाडीवर दगडा मारतायत, नाचतायत, फोडतायत, काय काय बोलतायत, तुमचं नाव घेतायत.
त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार का? हा साधा सरळ प्रश्न आहे. कदाचित त्यांना आता फार मोठं पुण्यवान व्हायचंय, त्यांना फार मोठं व्हायचंय, पण चुकीच्या विचारांमध्ये जाऊन तुम्ही मोठे होऊ शकत नाही. इतिहासाला तुम्ही अक्षरशः आता सोयीनं वापरताल किंवा बदनाम झाला तरी तुम्ही बदनामी करणाऱ्यांचं समर्थन करताल असं त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटत असेल तर हे साफ चूक आहे, साफ चूक आहे. आणि मग अशा चुकीच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल होणार का, कारवाई होणार का, हा साधा सरळ प्रश्न आहे. पण मित्रांनो, एकच सांगतो, हल्ला करणारे जेवढे अपराधी आहेत त्यांचा हल्ल्याचं समर्थन करून राज्यकर्ते म्हणून जे बसलेले आहेत आणि त्यांना पाठीशी घालतायत, त्यांच्यावर गंभीर गुन्हे होऊ देत नाहीत म्हणतायत किंवा त्यांना हळूच बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत, हे सुद्धा तेवढे जबाबदार आहेत. हे नेते ओळखा. बाकी समतेचा, समानतेचा आणि सगळ्यांना एकत्र करण्याचा जागर करू. माणूस म्हणून जगण्यासाठी प्रत्येकाला मूलभूत हक्काधिकाराची गरज आहे, त्याची जाणीव करून देऊ. लोकशाहीची चळवळ या देशाच्या हितासाठी पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि या हल्ल्याचा परत एकदा वागळे साहेब असतील, असीम सरोदे साहेब असतील किंवा विशंभर चौधरी असतील, यांच्यावर जो काही भेडा हल्ला झालाय, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी महाराष्ट्राच्या वतीनं सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आणि जे कुणी गुन्हेगार असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि कुणालाही पाठीशी घालू नका. तुमचेच लोक त्याच्यात दिसत आहेत, त्या लोकांना पाठीशी घातलं जात आहे, यांना तात्काळ कठोर कारवाई केली पाहिजे, एवढीच या माध्यमातून मागणी करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.